नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, इंडियन आर्मीवर आपल्या हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये तसे खूप कमी सिनेमे आलेत. म्हणजे मला आठवतंय, मी कॉलेजला असताना ऋतिक रोशनचा आणि फरहान अख्तरचा एक सिनेमा आला होता, त्याचं नाव होतं लक्ष. तो सिनेमा सिनेमागृहात एवढा काही चालला नाही, बट जेव्हा तो टेलिव्हिजनवर आला, त्या काळात काही ओ टी टीचं काही हे नव्हतं, जेव्हा तो सिनेमा टेलिव्हिजनवर त्याचं प्रीमियर झालं त्याच्यानंतर त्याचं बऱ्यापैकी फॅन फॉलोईंग आहे. आणि माझ्या आधीची पण पिढी जर बघायला गेलं तर तेव्हा नाना पाटेकरांचा एक सिनेमा होता, त्याचा I think जर मी चुकत नसेन तर प्रहार त्याचं नाव होतं. तो सिनेमासुद्धा अत्यंत गाजला होता. अलीकडेच कार्तिक आर्यनचा चंदू चॅम्पियन हा सिनेमा बघा, मुरलीकांत रमाकांत पेटकर यांच्यावर आधारित तो सिनेमा आहे आणि त्याचा सुद्धा बराचसा संबंध आपल्या इंडियन आर्मीशी आहे. आणि तो सुद्धा जेवढा तो डिझर्व करतो त्या सिनेमाने, म्हणजे चंदू चॅम्पियन या सिनेमाने नो डाऊट शंभर कोटींची कमाई केली आहे, बट त्या माणसाचा प्रवास, त्या माणसाचं इन्स्पिरेशन इतकं आहे की ते जरा जास्त डिझर्व करत होतं. एनिवेज, काल अजून एका मराठी सिनेमाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे, ज्या सिनेमाचं नाव आहे फौजी. आता आपल्या यूट्यूबच्या परिवारातले एक सदस्य शुभमजी, त्यांच्यामुळे मला कळलं की हा ट्रेलर आलाय. सो शुभमजी, तुमचं खरंच खूप आभार मानू इच्छितो. आणि ओव्हरऑल हा ट्रेलर बघितल्यानंतर असं काही फार शाउट आउट करण्यासारखं पण नाही आहे आणि असं काही फार डिसअपॉइंटिंग सुद्धा असं नाही आहे. म्हणजे आता गन शॉट्स म्हणजे आपल्या बुलेट फायर हे मराठी सिनेमाला परवडत नाही, कारण I think जर मी चुकत नसेल तर एक गोळी फायर करायचे काहीतरी दहा का वीस हजार का पस्तीस हजार काहीतरी असतात, मला आता एक्झॅक्टली आठवत नाही आहे. सो विचार करा, फक्त एक बुलेट फायर करायचे जरी समजा आपण वीस हजार पकडले तरी पाच सहा गोळ्या जर झाडायच्या असतील तर एक लाख तिकडेच गेले. असो, मराठीला तेवढं परवडत नाही, पण इकडे बुलेट्स फायर होतात किंवा जे एक्सप्लोजन होतात त्याचं जे व्ही एफ एक्स वापरण्यात आलं आहे ते चांगलं आहे. आणि ओव्हरऑल बघूया आता हा प्रवास, म्हणजे ज्या प्रकारे आपल्या या सिनेमाचे नायक म्हणजे Saurabh Gokhale त्यांच्या मित्रांना प्रोत्साहन देतात की आपण आर्मीमध्ये जॉईन झालं पाहिजे, आणि मग आपल्या इंडियन आर्मीचे एक एक पराक्रम कुठल्या प्रकारे रंगवले जात आहेत, त्यांना तो आर्मीचा जी काही स्ट्रिक्ट डिसिप्लिन असते ती जॉईन झाल्यापासून जमते की लक्षमध्ये आज असं कॉमेडी दाखवलं होतं तसं काहीतरी आपल्याला मध्ये मध्ये हसवून मग एकदम हा सिरियस होणार, एकदम पॅट्रॉटिक होणारा सिनेमा की स्टार्ट टू एंड. आता ट्रेलरमध्ये तरी स्टार्ट टू एंड हा एकदम सिरियस आणि पॅट्रॉटिझमवर आधारित सिनेमा वाटतोय, असे काही पंचेस आपल्याला मध्ये दिसले नाही ट्रेलरमध्ये. असो, आणि ओव्हरऑल टेकिंग वाईज बघायचं झालं तर आत्ता दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस साली सुद्धा हा शूट केलेला वाटत नाहीये. कदाचित हा डिले झाला असावा आणि फायनली हा तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आपल्या भेटीला येत असावा. बाय the way, या सिनेमाच्या स्टारकास्टवरनं आठवलं, संजय खापरे सरांचा एकदम पूर आलाय सध्या सिनेमांचा, म्हणजे दर दुसऱ्या तिसऱ्या सिनेमामध्ये ते असतातच असतात आणि याच्यात I think त्यांचा पॉझिटिव्ह रोल आहे, निगेटिव्ह नाही आहे फॉर अ चेंज. सो आपल्याला त्यांची सुद्धा एक वेगळीच झलक या सिनेमाच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. बघूया आता ही जोडी Saurabh गोखलेची आणि Prajakta Gaikwad ची कशी रंगते मोठ्या पडद्यावर, आणि ओव्हरऑल भारत माता की जय असा हा सिनेमा आपल्याला बघून वाटणार की नाही हे आता आपल्याला येणाऱ्या तेरा सप्टेंबरलाच कळेल. मंडळी, जर हा ट्रेलर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.